आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सराईत गुन्हेगारांना पकडून येरवडा पोलिसांनी त्यांच्याकडून वाहन चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्याकडून दोन मोपेड गाड्या व सहा मोबाईल असा दोन लाख एकवीस हजार रुपयांचा माल हस्तगत केलाय. यश सागर ओंबाळे वयवर्ष तेवीस राहणार कंजारभाट येरवडा, ओमकार राजेश मोरे वयवर्ष एकवीस राहणार रामनगर येरवडा अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. येरवडा पोलीस ठाण्यातील तपास पथकाचे पोलीस अंमलदार सुशांत भोसले व अनिल शिंदे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की दोन संशयित मोपेड विक्री करण्यासाठी येरवडा इथं येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला. मिळालेल्या माहितीनुसार येत असलेल्या दोघांना थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते पळून जाऊ लागले. त्यांचा पाठलाग करून पोलिसांनी त्यांना पकडले. त्यांच्याकडील गाड्यांची चौकशी केली तेव्हा त्यातील एक चतुशृंगी पोलीस ठाणे तर एक शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेल्याचे गुन्हे दाखल होते. पोलिसांनी दोन्हीही मोपेड व सहा मोबाईल असा एकूण दोन लाख एकवीस हजार रुपयांचा माल हस्तगत केलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे निरीक्षक पल्लवी मेहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळंके, हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, पोलीस अंमलदार सागर जगदाळे, अनिल शिंदे, सूरज ओंबासे, दत्तात्रय शिंदे, प्रशांत कांबळे, सुशांत भोसले, विठ्ठल घुले, स्वप्नील घोलप, विजय अडकमोल यांनी केली आहे.